नमस्कार सर्वांना. आज मी तुमच्यासमोर एक छानसं भावगीत घेऊन आलेली आहे. काल आपण एक बालगीत ऐकलं होतं, आठवतंय का? एका तळ्यात होती बदके पिले सुरेख. तशाच धर्तीवर आजचं आपलं हे भावगीत असणार आहे. तुम्हाला फक्त बाळ प्रल्हाद, त्यानंतर अंगराज कर्ण, त्याचबरोबर कबीर ज्यांचे दोहे आपण नेहमी ऐकत असतो, हे सगळेजण माहितीच असतील. तर त्या तिघांनाही एका गाण्यामध्ये गुंफलेलं आहे खूप सुंदर पद्धतीने. तेच गाणं मी आज तुमच्यासमोर सादर करीत आहे. गाण्याचे बोल आहेत जगी ज्यास कोणी नाही. जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे, निराधार आभाळाचा तोच भारसा आहे, तोच भारसा आहे. भक्त बाळ प्रल्हादाला छळिले पित्याने, नाव सिंह रूपे त्याला रक्षिले प्रभूने. अलौकिक त्याची मूर्ती अजून विश्व पाहे, जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे. निराधार आभाळाचा तोच भारसा आहे, तोच भारसा आहे. बाळ सोडूनी ते दिधले कुंतीने जळात, बाळ सोडूनी ते दिधले कुंतीने जळात. परी राधिकेच्या घरी ते वाढले सुखात, कर्णराज म्हणून त्याचे नाव अमर आहे. जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे, निराधार आभाळाचा तोच भारसा आहे, तोच भारसा आहे. साधू संत कबीराला त्या छळीती लोक सारे, साधू संत कबीराला त्या छळीती लोक सारे. पांडुरंग रक्षी त्याला प्राशुनी निखारे, आसवीच त्यांची दुःख रूप दोहे, जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे. निराधार आभाळाचा तोच भारसा आहे, तोच भारसा आहे. आवडलं ना गाणं? किती सुंदर आशा आहे बरं. आता ही अशीच भावगीतं, बालगीतं तुम्हालाही काही माहिती असल्यास मला कमेंट करून सुचवा, मी तुमच्यासमोर ती सादर करीन. धन्यवाद.